चल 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 तू फटकीन वर चल, धर हाताला धर. न तुला बी उद्या सुचली आणि त्या बाळ्याचं ऐकून आली माझ्यावर. चल चौकात चल.
हळू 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 पडले असता.
माझ्याच बारा वाजले होत्या ना, घुसला असतं का नाही एखादा काटोक आता. हो वैताग आलाय मला बी.
इकडे काय करताय तुम्ही दोघं?
कोण काय करतोय जावा?
तुम्ही दोघं
अगं ती इथं आली होती, चुकली होती, बिबट्या होता उसात बिबट्या.
हा.
मी येडी दिसते का तुम्हाला? आणि तू काय करते इथं?
अगं अगं मी असं
अगं अगं काय तू काय करते इकडं?
अगं मी ह्यांना भेटायला आले होते.
ती
कशाला भेटायला आलती तू?
तिला बिबट्यानं ताणलं, माझं नाव घेत ओरडत ओरडत माझ्यापर्यंत पळत आलती ती.
हा.
तुम्हाला काय करायचं? तिला कुणी पण ताणू दे.
वा वा लय तापला दिसतो. अगं म्हणजे इकडे ये एक मिनिट.
हा लावा ना तिला, हात लावा, अजून लावा.
नाही हात नाही लाव, मी नाही लावला हात, लावला हात तिला मी फक्त हे बघ, हो, असं बाजूला सारलं.
मग आता काय केलं तुम्ही? हे काय करताय तुम्ही?
अरे तिला बाजूला पुश करतो नुसतं पुश. ती ती अशी तो होती होती इथं. मी काय केलं तिला नुसतं असं म्हणलं.
हो
तिला तिकडच हट. तुम्ही काय करत होते इकडं?
अरे मला तेच म्हणायचंय. ती काय झालं, मी तर रानात आलो होतो आलो होतो काय, आणि ती इकडं पळत आली, तिला बिबट्याने जी ताणली, तिला कुठं पळावं तीच कळा नाही.
हो हो
हो का?
मग ती गपकुनी माझ्यापाशी आली, मग मी तिला सावकाश इकडं आणून सोडली.
मी घाबरले होते.
माझ्या समोर तो बाळ्या आलता हिला बोलवायला. वहिनी तुम्हाला नारायण शेटनी बोलवले आणि तुम्ही मला खोटं बोलताय का?
अगं मी काय म्हणतो ऐक, म्हणजे तुला ना बाळ्या बोलवा आलता का? म्हणजे हिला बाळ्या बोलवा आलता आलता नाही असं नाही,
हो.
हिलाच बोलवायला आलत.
तिला नव्हता बोलवा आला.
मग कुणाला बोलवायला आलता?
मी बाळ्याला काय सांगितलंय की बाळ्या जा कावेरीला म्हणाव की तुला नारायण शेटने भेटायला बोलावलं.
तर बाळ्याला कावेरी माहित नाहीये का?
अरे माहित आहे पण ते, अरे ऐक मला काय म्हणायचं, अरे हात नाही लावत मी, काय सांगतो समजून घे.
तुम्ही परत हात लावला तिला.
मला काय म्हणायचं होतं की बाबा बाळ्याला आहे का नाही, बाळ्याला बाळ्याला मी कावेरीला बोलावं लावलं होतं बरोबर, पण बाळ्या काय केला,
मग ही कावेरी आहे आणि मी मी कोण आहे?
अरे तू कावेरी आहे पण बाळ्याचा गैरसमज झाला, बाळ्याने हिला लावून दिली, मी तरी काय करणार आहे त्याला?
मग तुम्ही हिला हिच्या सोबत काय करत होते? इकडे कशाला घेऊन आले तुम्ही तिला?
चुम्मा चुम्मी करत होतो, काय करत होतो, काय का बोलते हिला का काय करत होता? अरे हिचा गैरसमज झाला, हिला वाटलं बाळ्यानं म्हणजे मी नारायण शेटनं बाळ्याला हिला बोलावं लावलं असं हिला वाटत होतं, पण वस्तुस्थिती अशी की मी तुला बाळ्याला हित बोलवायला लावलो होतो.
हं? हो का? तू तू तर माझी मैत्रीण आहे ना, तुला कळत नाही का? तुम्ही दोघं पण ना, मला बोलायचंच नाही कोणाला.
अगं ऐक की तू दोन मिनिटं ऐक, मुळ मुळ तू गप्पा ना जाऊन त्याला, तुला काय माझा मॅटर
अहो थांबा ना, अहो थांबा की, अहो थांबा ना, अहो मी काय म्हणते थांबा ना.
गप्पा या तू. झाला.